हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. आज आपण ज्वारीची इडली बनवणार आहोत. तर अत्यंत पौष्टिक असणारी ज्वारीची इडली अगदी तुम्ही खाल्ल्यानंतर ओळखूही शकणार नाही की ही तांदळाची आहे का ज्वारीची आहे. तर बघा तुम्ही किती जाळीदार आणि स्पॉन्जी बनलेली आहे. तर चला तर मग आता आपण कृती बघूया कशी करायची. तर ज्वारीची इडली बनवण्यासाठी या ठिकाणी मी 3 वाटी ज्वारी आणि 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. ज्याप्रमाणे आपण तांदळाचं प्रमाण घेतो अगदी सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी 3 वाटी एवढी ज्वारी आपण साफ करून घेतलेली आहे आणि आता ही स्वच्छ धुवून घेणार आहोत आपण. तर एक दोन पाण्याने याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याला भिजत ठेवणार आहोत. तर व्यवस्थित पाणी घालून आपण याला भिजत ठेवायचं आहे झाकण ठेवून. आणि याच पद्धतीने आपण उडीद डाळ सेपरेट एका पातेल्यामध्ये 1 वाटी 3:1 असं याचं प्रमाण आहे. ही सुद्धा डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊयात आणि 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून आपण याच्यावरती झाकण ठेवून कमीत कमी 7 ते 8 तास आपण याला भिजत ठेवणार आहोत. तर 7-8 तासानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित ज्वारी आणि उडदाची डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. तर आता आपण मिक्सरमध्ये याला वाटून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी ज्वारी घ्यायची आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून आपण याला वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर. तर अशा पद्धतीने याला वाटून घ्यायचं आहे. संपूर्ण ज्वारी वाटून झाल्यानंतर आपण उडीद डाळसुद्धा आता व्यवस्थित वाटून घ्यायची आहे आणि परत एक 7 ते 8 तास आपण याला आंबवण्यासाठी ठेवणार आहोत. तर व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आता याच्यावरती झाकण ठेवून आता आपण 7 ते 8 तास परत एकदा याला फर्मंट व्हायला म्हणजेच आंबवण्यासाठी ठेवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता 7 ते 8 तासानंतर पीठ किती आंबलेलं आहे. तर तांदळाच्या प्रमाणात ज्वारी खूप लवकर आंबते आणि आता आपण आपल्याला जेवढी इडली बनवायची आहे तेवढं पीठ एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आणि हे पीठ तुम्ही 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा वापरू शकता. तर आता इडलीच्या पात्राला आपण तेलाने ग्रीस करून घेऊ आणि या पिठामध्ये आपण थोडंसं मीठ आणि थोडासा सोडा घालू, अर्धा चमचा, आणि व्यवस्थित फेटून घेऊ आणि याच्या मस्तपैकी इडल्या बनवून घेऊयात. तर आता इडली पात्रामध्ये आपण हे 10 ते 12 मिनटं वाफवण्यासाठी ठेवायचं आहे आणि 10-12 मिनटामध्ये छान वाफल्या जातात. मीडियम गॅसची फ्लेम करायची आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 10 ते 12 मिनटं आता झालेली आहेत आणि टम्म अशी इडली फुगलेली आहे.
तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये आपण टूथपिक असेल तर किंवा चाकू घालून आपण पाहू शकतो. तर ही इडली व्यवस्थित झालेली आहे. आता 1-2 मिनटं याची वाफ जाऊ द्यायची आहे. इडली पात्रातून इडली काढल्यानंतर अगदी 2-3 मिनिटं ती तशीच ठेवायची आहे, म्हणजे इडल्या अगदी पटकन निघल्या जातात. लगेच काढायला गेलं तर पात्राला त्या सर्व चिकटल्या जातात. 1-2 मिनटं त्याची वाफ गेल्यानंतर आता आपण याला काढून घेऊयात. तर बघा किती इझिली निघत आहे आणि तुम्ही पाहू शकता किती जास्त स्पॉन्जी झालेली आहे. अगदी आपण चवीला सुद्धा ओळखू सुद्धा शकणार नाही तर ही तांदळाची आहे की ज्वारीची आहे. तर बघा जर इडली सहज निघत नसेल तर थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये चमचा टाकून अशा पद्धतीने आपण इडली काढू शकतो. तर वजन कमी करायचं असेल तर तुम्ही नक्की ज्वारीची इडली ट्राय करू शकता. नाश्त्याला किंवा रात्रीच्या जेवणाला, डिनरला हलकी, पचायलासुद्धा हलकी असते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर पुन्हा भेटूया अशाच एका चटपटीत आणि सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.